राजकीय इच्छाशक्ती अभावी शहर हद्दवाड विभागाचा विकास खुंटला असा आरोप कामगार नेते माजी आमदार नरसय्या आडम यांनी केला महाराष्ट्रातील विकसनशील शहरातला क्रमबारी सोलापूर शहराचा देखील समावेश असून केंद्र सरकारनं सोलापूर शहराला स्मार्ट बनवण्यासाठी स्मार्ट सिटी योजनेत समाविष्ट केलं नागरीकरण आणि शहरीकरणामुळे मोठ्या प्रमाणात शहर हद्दवाड भागाचा विस्तार झाला शहरातील असंख्य गरीब कष्टकरी कुटुंब भाडं परवडत नसल्यामुळं हद्दवाड भागात पाचशे ते हजार चौरस मीटरची खुली जागा विकत घेऊन त्या ठिकाणी पत्रे किंवा कच्चं बांधकाम करून राहू लागले त्यांना सोलापूर महानगरपालिकेकडून मूलभूत सुविधा अर्थातच रस्ते ड्रेनेज पदतीबे त्याचबरोबर पाण्याच्या समस्येला तोंड द्यावं लागत आहे वास्तविक त्या ठिकाणी ड्रेनेजची व्यवस्था नसतानासुद्धा सक्तीनं युजर चार्जेस वसूल केला जातो रात्री अपरात्री कमी दाबाने पुरवठा केला जातो त्यामुळे दिवसभर काम करून थकलेल्या श्रमिकांना आपली झोपमोड करून पाणी भरावं लागतं ही दुर्दैवी वेळ कोणामुळे आले हद्दमाड भाग हा शहराला मोठ्या प्रमाणात महसूल देणारा भाग असून त्यांना मिळणाऱ्या मूलभूत सोयीसुविधांपासून वंचित ठेवल्यामुळे हद्दमाड भागाचा विकास कुंटलेला आहे याला इथली राजकीय इच्छाशक्ती कारणीभूत असल्याचा घणाघाती आरोप ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसह्य आडममास्तर यांनी केला तुम्हाला बांधकामाची परवानगी मिळत नाही आणि बांधकामाची परवानगी नसेल सरकारचा एक नया नाही सरकार पुढं करता पुड़ करता तकादा नव्हता मी अनेक बँकेकडे गेलो पावणे चारशे करून लागा काय म्हणले बँकेचे लोक गरीब माणसं तुमच्यावर कस या मी म्हणलं या जमिनीवर घर उभं हो राहणार आहे हे घर नाही श्रमिकाच महाल आहे महाल या तुम्ही कर चार दिवस त्या ठिकाणी सांगितलं भारतात कुठंही तीस हजार श्रमिकाच्या घरात झालेली नाही फक्त सोलापुरामध्ये होता सुनील नगर इथं रमेश चक्रहाल यांच्या अध्यक्षतेखाली हातभाड भागातील नागरिकांचा निर्धार मेळावा पार पडला याप्रसंगी ते बोलत होते